नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे GOVERNMENT EXAMS या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नाम म्हणजे काय आणि नामाचा पहिला प्रकार सामान्य नाम म्हणजे काय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओच्या शेवटी आपण 3 बहुपर्यायी प्रश्नांचा सराव देखील या ठिकाणी करणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, आधी बघा नाम म्हणजे काय. प्रत्यक्ष डोळ्यांना दिसणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना, व्यक्तींना, ठिकाणांना, प्राण्यांना किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेले नाव म्हणजे नाम होय. कुठल्याही व्यक्तीला किंवा एखाद्या वस्तूला किंवा प्राण्याला दिलेले नाव म्हणजे नाम असते मित्रांनो. उदाहरण बघा, टेबल वस्तू आहे, याला आपण नाव दिले आहे म्हणून तो नाम असतो. दुसरा आहे राम, हे व्यक्तीचं नाव आहे म्हणून हे नाम आहे मित्रांनो. सोलापूर हे ठिकाणाचं नाव आहे म्हणून त्याला आपण नाम असे म्हणतो. मांजर हे प्राण्याचं नाव आहे आणि गोडवा ही एक चव आहे, त्याला आपण पर्टिक्युलरली दिलेलं नाव असतो, यालाच आपण नाव म्हणतो. तर नामाचे मुख्य 3 प्रकार आहेत मित्रांनो. पहिला आहे सामान्य नाम, दुसरा आहे विशेष नाम, तिसरा आहे भाववाचक नाम. त्यातला आज आपण बघणार आहोत मित्रांनो, पहिला प्रकार बघणार आहोत आपण सामान्य नाम. सामान्य नाम म्हणजे काय, त्याची व्याख्या, त्याची उदाहरणं आज आपण बघूया मित्रांनो. तर मित्रांनो, सामान्य नाम म्हणजे काय बघा, व्याख्या त्याची, एकाच जातीच्या किंवा गटाच्या सर्व वस्तूंना, प्राण्यांना, ठिकाणांना त्यांच्यातील सारखेपणामुळे जे एक नाव दिले जाते त्याला सामान्य नाम म्हणतात. हे एका संपूर्ण गटाला दिलेले नाव असते. ओके, तर सामान्य नाम म्हणजे काय, एक पूर्ण गटातील जे वस्तू असतात त्या वस्तूंना समान नाव दिलेलं असतो आपण. उदाहरण म्हणा आता आपण शाळा, सोलापूरमध्ये 40 शाळा आहेत. आता प्रत्येकांचं आपण नाव घेत नाही बसणार प्रत्येक शाळेचं, परंतु आपण एक पर्टिक्युलरली नाव घेतो. ओके, नाव घेत असतो, एक कॉमन नाव दिलेलं असतं, त्यामुळे आपण त्याला सामान्य नाम म्हणतो. उदाहरण बघा, त्यावरून तुम्हाला नक्की लगेच कळून जाईल मित्रांनो. नदी समुद्राला मिळतो. ओके, आता या ठिकाणी या वाक्यात नदी हे शब्द, भारतात एकच नदी आहे का? नाही आहे. खूप साऱ्या नद्या अशा आहेत भारतामध्ये. गंगा आहे, यमुना आहे, गोदावरी आहे, सरस्वती आहे. परंतु सगळ्या नदीचा उल्लेख करण्यासाठी आपण सामान्यपणे काय म्हणतो, नदी. भारतात 40 नद्या आहेत.
नदी हा शब्द वापरतो. हे जे कॉमन नाव असतं त्यालाच आपण सामान्य नाम म्हणतो. दुसरं उदाहरण बघा, मला शहर फिरायला आवडते. आता या वाक्यामध्ये शहर, भारतात एक शहर नाही किंवा जगात एकच शहर नाही, खूप साऱ्या शहर आहेत. परंतु आपण सगळ्या शहरांचा जर उल्लेख करायचा असेल तर आपण असं म्हणतो, भारतात 700 शहर आहेत. शहर हा शब्द वापरतो. हे जे शहर शब्द आहे हे पूर्ण ग्रुपला दिलेलं एक सामान्य नाम आहे मित्रांनो, यालाच आपण सामान्य नाम म्हणतो. पुढचं उदाहरण बघा, तो मुलगा हुशार आहे. आता मुलं कोणाचं नाव योगेश असतं, वीरेश असतं, विशाल असतं, रोहित असतं किंवा खूप सारे नाव असतात. परंतु त्या सर्वांना मुलांना जर बोलायचं असलं आपल्याला तर आपण असं म्हणतो का गणेश रे, सुरेश रे, योगेश रे, असं सगळ्यांचं नाव घेत नाही बसत. सगळे मुलं इकडे या असे म्हणून टाकतो. सामान्य नाम वापरतो. मुलं हे जे शब्द आहे हे सामान्य नाम आहे मित्रांनो. कळालं असेल मित्रांनो तुम्हाला. आता वळूया आपण तीन बहुपर्यायी प्रश्नांकडे. त्यातला मित्रांनो पहिला प्रश्न आहे, खालील वाक्यातील सामान्य नाम ओळखा. अशाच पद्धतीचे प्रश्न पोलीस भरती एक्झाम मध्ये विचारले जातात, त्यामुळे प्रॅक्टिस नक्की करा. वाक्य बघा, पर्वत खूप उंच आहे. यातलं आपल्याला आता सामान्य नाम ओळखायचं आहे. ओके, सामान्य नामाचा शब्द कुठला आहे? आता बघा, पर्वत या ठिकाणी हे सामान्य नाम होईल मित्रांनो. का? कारण पर्वत एकच आहे का जगात? नाही, खूप सारे पर्वत आहेत. आणि हे पर्वत जे नाव आहे मित्रांनो आपण सामान्यपणे वापरतो काय, म्हणून हे पर्वत या ठिकाणी सामान्य नाम होईल मित्रांनो. कळालं? तर एकाच जातीच्या शब्दाला आपण सामान्य असं एक नाव दिलेलं असतं मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, या ठिकाणी खालील वाक्यातील सामान्य नाम ओळखा. तेच प्रश्न आहे. अशाच पद्धतीचे प्रश्न पोलीस भरतीच्या एक्झाम मध्ये येत असतात. मी एक पुस्तक वाचलं. आता या ठिकाणी कुठला आहे मित्रांनो? पुस्तक हे शब्द आहे मित्रांनो. हे पुस्तक शब्द सामान्य नाम आहे मित्रांनो. का? कारण जगामध्ये एकच पुस्तक आहे का? नाही, खूप साऱ्या पुस्तकं आहेत, वेगवेगळ्या पुस्तकांची नावं आहेत, परंतु आपण याला एक सामान्य नाम दिलो सगळ्या पुस्तकांना. आता तुम्ही काय म्हणाल, ग्रंथालयात खूप साऱ्या पुस्तकं आहेत. पुस्तकं हे शब्द वापरतो, असं नाही म्हणत ग्रंथालयात श्यामचे आहे, युगंधर आहे, छावा आहे, अशा सगळ्या पुस्तकांचं नाव घेत बसतो का? नाही, त्याला आपण सामान्य एक नाम दिलेलं आहे. प्रत्येक पुस्तकाला आपण पुस्तक असं म्हणतो आणि याला सामान्य नाम देतो, म्हणून हे पुस्तक या ठिकाणी सामान्य नाम होईल मित्रांनो. पुढचं तिसरा बहुपर्यायी प्रश्न आहे मित्रांनो. बघा, खालील वाक्यातील सामान्य नामाचा शब्द ओळखा. तेच आहे मित्रांनो, असेच प्रश्न येत असतात. वाक्य सर्व शिक्षक हे गुरु असतात. पर्याय बघा, पहिला आहे सर्व, दुसरा आहे शिक्षक, तिसरा आहे गुरु, चौथा आहे शिक्षक आणि गुरु. यामधला आपल्याला सामान्य नाम ओळखायचं आहे, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ओके, कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर झाल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओसाठी बघत राहा GOVERNMENT EXAMS हे मराठी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.